अंबरनाथ पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील इरफान गुलाब शेख वांद्रापाडा हा सराईत गुन्हेगार असून त्याची गुन्हेगारी अंबरनाथ शहरात दहशत पसरली होती. तो दहशत माजवून गुंड प्रवृत्तीने अंबरनाथमधील नागरिकांना दमदाटी करत होता. त्याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न, चोरी, घरफोडी, गर्दी करणे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, जबरी चोरी करणे अशा प्रकारचे 29 गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. अशा प्रकारचे गुन्हे करण्याची त्यास सवय जडलेली होती. त्याचे विरुद्ध कोणीही सर्वसामान्य नागरिक तक्रार देण्यास घाबरत होते. मागील 3 ते 4 वर्षात त्याची गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली होती. तो जामिनावर सुटताच पुन्हा त्याने गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत होता. आगामी लोकसभा निवडणूक 2024 निर्भीड व शांततापूर्वक पार पाडण्यासाठी इरफान गुलाब शेख यास ठोस प्रतिबंधक कारवाई करणे आवश्यक असल्याचे पोलिसांनी सांगितले. स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव तयार केला गेला. अधिनियम सन 1981 व सुधारित अधिनियम सन 1996चे कलम 3(1) MPDA मधील तरतुदीनुसार धोकादायक व्यक्ती म्हणून एक वर्षाकरिता स्थानबद्ध करण्याचे आदेश काढण्यात आले. पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेऊन कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्याला येरवडा मध्यवर्ती कारागृह, पुणे येथे एक वर्ष कालावधीसाठी स्थानबद्ध करण्यात आले आहे, असे अंबरनाथ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये इरफान गुलाब शेख नावाचा गुंड राहत आहे. तो मागील अनेक वर्षापासून या गुन्हेगारी कारवाया करत आहे. या त्याच्या गुन्हेगारी कारवाया मागील काही दिवसामध्ये वाढलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यावर अनेक प्रतिबंधक कारवाया करूनही त्याच्या गुन्हेगारीमध्ये काही फरक पडत नव्हता, त्यापासून परावृत्त होत नव्हता आणि वारंवार त्याचे गुन्हे होत होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणं आवश्यक होतं. आदरणीय डुमरे सर, पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी याबाबतच्या कठोर कारवाया करण्याबाबतचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने इरफान गुलाब शेख याच्यावर MPDA अंतर्गत आपण प्रस्ताव झोन 4 पठारे साहेब यांच्या मार्फतीने पोलीस आयुक्त यांना सादर केला. पोलीस आयुक्त आदरणीय डुंबरे सर यांनी सदर प्रस्तावाला मान्यता देऊन काल 19 तारखेला त्याच्या एक वर्षाच्या डिटेन्शनची ऑर्डर नुसार काल त्याला डिटेन करून पुण्याच्या येरवडा जेलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. तो अतिशय भयंकर असा गुन्हेगार होता आणि अशा गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या अनेक लोकांवर आम्ही पुढील काही काळामध्ये कठोर कारवाई करणार आहोत.